शासनाला बी काही दडपण असतात, पण तुम्हाला काय गोष्टी करता येतात या तुम्ही या ठिकाणी करून दाखवा. नाही सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा अशी घटना घडली नाही पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि या युवकांना विनंती आहे, भविष्यात आपण ज्यावेळेला फिरतो त्यावेळेला पाहतो आपण काय काय छेड करतात, त्यावेळेला जागेवर त्यांना दाबण्याचा प्रयत्न आपणच केला पाहिजे. आपण जर न करत बघत पुढे चाललो तर त्यांना त्यांची ही ताकद वाढती आणि अशा घटना घडतात. ह्या घटना बंद करण्यासाठी आपण बी त्या ठिकाणी ताकदीने उभं राहिलं पाहिजे. ह्या अखंड ह्या महिला आल्यात, त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व युवक आहोत. आणि मी जे म्हणलो आहे आता की शासनाने या बदलापूर सारखी तयारी करून त्याची एक पुढे तयार प्लॅन तयार करून त्या ठिकाणी अशी घटना घडायची नाही पाहिजे, अशी या ठिकाणी एन्काउंटर झाला पाहिजे अशी माझी विनंती आहे.
नमस्कार. या गोष्टीसाठी कायदा पण जिम्मेदार आहे. या नराधमानं आतापर्यंत तीन प्रकरणं केली. पहिल्या प्रकरणामध्ये जेव्हा पहिल्या मुलीवरती अत्याचार झाला त्या त्या प्रकरणामध्ये हा निर्दोष सुटला, म्हणजे पोलिसांनी आपलं काम व्यवस्थित नाही केलं. त्याच्यानंतर दुसरं प्रकरण झालं तर दुसऱ्या प्रकरणामध्ये ती मुलगी गरीब घरची होती तर तिच्याकडे लक्ष द्यायचं नाही, म्हणजे गरीब घरच्या आया बहिणी रस्त्यावरती पडल्यात. पोलिसांना दुसरे काम काय, फक्त श्रीमंताकडे लक्ष द्यायचंय नाही. म्हणजे गरिबांना गरिबांना इथं मरावं, न्याय मागायच्या वेळी मरावं. आता हा तिसरा प्रकार झाला. या तिसऱ्या प्रकारात पोलिसांकडनं आपल्याला न्याय कशावर भेटेल? जर तुम्हाला न्याय करता येत असेल तर ठीक आहे, नाहीतर आमच्याकडे सोडा, आम्ही बघतो काय करायचंय ते. प्रत्येक वेळी कायदा कायद्याकडे लक्ष द्यायचं. लोकांना काय करायचं, गरिबांना बोलायचं कायदा न्याय देईल. कायदा काय न्याय देतोय? गरिबांच्या पुरी मरतात.
इथं पाच पाच मंत्री आहेत, सक्षम मंत्री आहेत सगळे, आणि त्या भागात जर ही घटना घडत असेल, त्यांच्या जिल्ह्यात जर ही घटना घडत असेल तर ते काय न्याय देतात ही बघायची वेळ आली आहे. आणि त्याच्यानंतर आपण काय न्याय देतो हे सुद्धा दाखवायची वेळ आलेली आहे. तर आपण सगळ्यांनी आता तेवढ्या ताकदीनं आपली ताकद, दिवाळी असू दे काही असू दे, तिकडच्या पद्धतीनं होत राहील, पण आता आपण आपली ताकद दाखवायची वेळ आली. फटाके कसे फुटतात, बॉम्ब कसे फुटतात.
ए सोन.